तुफानातले दिवे र आम्ही तुफानातले दिवे. माझ्यापाशी चला ऐक हो चल. आता ही मारती बघा हिला बघा. अ बघ विषय कसा क्लोज आहे. तर नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर चला आज आपल्याला आपली मका फवारून घ्यायची आहे. तर मित्रांनो बघा, हे मकाच्या आळीसाठी आणले आपण औषध. काय मिशन काय औषधं बी खतरनाकच आहे, नवीन नवीन येतात काहीतरी. तर ह्या आळीवरती काय इफेक्ट होतं आहे का मित्रांनो, आळी मरते का ह्या औषधानं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. चला आता औषध करून घेतो. मी आधीच करून घेतले बरं का, इसळी वाटली फक्त यात. आणि हे एका युरिया मिक्स केला आहे त्याच्यात मित्रांनो, नॅनो युरिया. ह्याचा पण रिझल्ट कसा आहे काय माहीत नाही, आपण फर्स्ट टाईम यूज करावलं ह्याला. तर बघू आता काय रिझल्ट भेटते ह्यानं. 100 लिटर पाणी केलं होतं आपण. आपण मस्त मिक्स करून घेतलं आता. याच्यात ओतून घेतो सगळं. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला कमेंट करून सांगत चला, लाईक शेअर तर करतच चला. चला आता शेतातली कामं करून घेतो आज. तर मित्रांनो बघा बघा आपले नारळ नारळ किती छान लागले ते. आता हे 20 किलोचं वजन घेऊन पाठीवर फवारावं लागतं. चला आळी पण लय भरपूर पडली आपल्या इथं. बघा असं असते मज्जा वृत्त विलेज जोरात. ला ला ली ला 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 ला. बघा मित्रांनो, आताच एवढीशी मका आहे तवर ह्याच्यावरती आळी पडली आहे, म्हणजे अजून ही मोठी व्हायची आहे, कणीस यायची त्याला, तवरच एवढा इफेक्ट चालू आहे ह्याच्यावरती आता.
बघू कसं काय होतंय. हो, फवारतो तर आधी. वैरणीसाठी आणि पिकासाठी दोन्हीसाठी चालते. तर आपण ही वैरणीसाठीच केलेली आहे खास. आणि ही जी केली आपण ती नारळाच्या आतमध्ये केली आहे बघा मित्रांनो. हे बघा, नारळाच्या फाट्यांची अशी भरपूर सावली ह्या मकावरती पडली आहे. आता काय माहीत मका येते का नाही, काय सांगता येत नाही. आपण फर्स्ट टाईम प्रयोग करायलो ह्याच्यात, कारण ह्याच्या आधी केली ती त्या टायमाला नारळ छोटे होते. आता नारळ भरपूर म्हणजे 4 वर्षाचे नारळ झाल्यामुळं आता काय वाटत नाही अशी येईल ह्यात मका. पण बघू, प्रयत्न तर केलेत. आणि फवारतोय बघा मित्रांनो. आता इथं ठेवू ह्याला नारळाच्या आतमध्ये. चला तर मित्रांनो, फवारून घेतो आधी सगळं व्यवस्थित. थोडंसं राहिलं आता फवारायचं. पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, ही सावलीच्या अशा सावलीमुळं मका येईल का नाही ती. जर झाली सक्सेस तर बघू, तुम्हाला दाखवूनच मी व्हिडिओमध्ये नंतर. तुफानातले दिवे र आम्ही तुफानातले दिवे. तर मित्रांनो, अशा लाईफ सध्या चालू. तुमचं कसं काय चालू आहे सांगा. तर हे बघा भावानो, अशा प्रकारे आपल्या नारळाला आता नारळ चालू झालेत. म्हणजे हे नारळाचं कणीस म्हणतात. आता हे जे समोर तुम्हाला दिसतंय हो का, हे नारळाचं कणीस आहे आणि ह्याच्या आतून जो हा तुरा आलेला दिसतोय, एक मिनिट दाखवतो तुम्हाला थोडंसं झूम करून. आता हे जो तुरा आलाय, आता ह्याला सगळी नारळ आहेत बघा, हे दिसतात ती सगळी. आता ही 1-2 दिवसात पूर्ण नारळ बाहेर पडतील ह्याची. तर असं सगळ्या सरसकट नारळाला आले बघा फळ. आणि आता 4 वर्षानंतर चालू झाली ती. तर ह्या नारळाला आपण ग्रीन डॉर्फ असं म्हणतो आणि ग्रीन डॉर्फ ह्या जातीचा हा नारळ आहे. 4 वर्षात फळ चालू होतं ह्याचं. तर हे बघा किती छान हिरवीगार झाड झाले सगळे. आबाळ पण मस्त आले बघा. आता हे यायला पाहिजे पाऊस थोड्या वेळून, पण आता फवारले फवारले नको, नाहीतर माझं फवारलेली मेहनत सगळे वाया जायची. तर भावांनो, ह्याच्यात तण बी लय झाले बघा या मकामध्ये. तर तणनाशक चांगलं असेल मक्यातलं तर आपल्याला कमेंट करून सांगा, जेणेकरून रिझल्ट चांगला आला पाहिजे बघा. तर मित्रांनो, फवारून झाले, दिवस पण मावळला आणि आता आपल्या कामाची सुट्टी झाली. आधी ही ढोरं नेऊन बांधतो तिथं. हे बघा, हा बाळा.
आणि पाठीमाग अशी ऐक हो हो हो. चला तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला मला सांगा नक्कीच. अजून भरडही ठेवायचे तर भरडं वगैरे ठेवतो आणि आपल्या ब्लॉगचा शेवट करतो मित्रांनो. हा बाळा, ऐ खो मारा, काय झाले? ऐ खो. तर अशा आहे ती बघा, ही गावरान गाय आहे, ही दोन मोरा रेड्या आहेत आपल्याकडं, ही पंढरपुरी मेंढा आणि पलीकडे जडसं. तर प्रत्येक जात प्रजातीची जनावर बी आहे ती माझ्यापाशी. चला ऐक हो, चल. आता ही मारती बघा हिला बघा. अ बघ विषय कसा क्लोज आहे. <laughs> विषय हार्ड झालता आता मित्रांनो. चला आता यांना कुठ्याला बांधतो नेऊन. तर बघा मित्रांनो, कृष्णा रुसलाय. का रुसला रे? म्हैस मारल सांगी का रुसला? म्हैस बांधू दे मला म्हणून रुसलाय बघा हे. बरं तू बांध, धर बांध, बांधते धर बांध. नाही काढत. बरं काढतो थांब. तरी असं आहे बघा माझ्या मागं. तर हे परत सोडायची आणि त्याला सांगायचं बांध म्हणून. धर बांध, आडा मार इथला, चल मार ही आडा, चल इथं. तर बघितलं का मित्रांनो कसं आहे? वड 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 तू वड. हा ना इकडं आणि बांध लवकर, चल. मारू नको, चल आणि इकडे ये. हे आण आण बांध कृष्णा, बांधत नाही तू.
आली. चल बांध, चल बांध, खाऊ दे तिला.
अशी बांधायची. शिकला का नाही कृष्णा सांग बरं.
मला बांधू दे.
नगोय बाबा थांब, बापा बांधते.
चल.
हा अशी सोडा सोडा, ती सोडा, दाव गोतत असते. शेत पाय तोडलं हांब्या तुझा. झाली हे बघ कशी बांधली पप्पानं भाडी. चला मित्रांनो, का लंपीचं दुःख झालं हिला.
का कसं होतंय? हे बघा मित्रांनो, लंपीचं दुःख कसलं झालंय तिला. आता याच्यावरती स्प्रे आणलाय, स्प्रे मारतो. हे बघा, तिच्या चारी पायांना पण अशी दुःख झाली ते. म्हैस लय तापट, आपले गाय लय तापट आहे मित्रांनो, हात पण लावू देत नाही अंगाला. हा बाळा.
मॅथला द्या दोन झालंय.
हम्म.
ते मॅथला द्या दुखवलंय पप्पा.
तर बघा, हा स्प्रे आणलाय मित्रांनो. आता बघू ह्याच्यानं काय होतंय का.
चल माझ्या हातात दे.
नको सर, औषध आहे बाबा. धरी.
चल माझ्या हातात दे बोर्ड. मी शूटिंग कर.
सर ते गाय बा फिरती बरं का सर.
दे.
नाही हो हो हो. पाहायला मित्रांनो. नाही हो. झालं मित्रांनो, ओके.
पप्पा.
10 रुपये किलो ना. तर हे बघा, हे असं आहे. आता ह्याला काय करायचं, डायरेक्ट हे जनावराला खाऊ घालायचं नाही मित्रांनो, कारण ह्याच्यामध्ये आळ्या जाळ्या झालेल्या असते त्या. तर हे आधी असं चाळून घ्यायचं बघा. चाळल्यानंतर बघा इकडं काय होतंय, त्याच्यात जी मोठेपणा असेल का आतमध्ये काय राहिलेलं किडं बिडं, तर हे बघा मिसकुडं हे आहे त्यात. हे असं होतं एकदम चाळा ह्याचा. हे बाजूला काढून ठेवायचा आणि चाळलेलं पीठ आपलं भरड्यामध्ये थोडं थोडं मिक्स करून जनावरांना खाऊ घालायचं. चला मेन कृष्ण आता भरडत होता. बघ कृष्ण, तू काय आणले? अक्का चला, हे पण हांब्याला ठेवा तू. चला,
ते त्या
त्या नाही, त्या नाही, वरच्या वरच्या त्या काळ्या हांब्याला.
तेव्हा बच्चा चल वरच्या आंब्याला तू
हां. हम्म.
आंब्याचा.
हायक हायक म्हणायचं, हायक म्हणायचं, हट म्हणा, हट, ठेव पुढे, हट म्हणाव. अशी कामं करते बा कृष्णा. आणि येड आलं म्हणजे लय येड येते बालकाला. ऐकू ए ये कृष्णा, चल ठेव लवकर.
बाबा, नेऊ नको.
या बाळा. बर नाही नाही होत, तू ठेव.
तुला.
हां, आता ते दुसरं आणतो का? बरं बरं. कुठं ठेव दिला? हां ठेव.
तिला.
हम्म.
खुरी.
खा म्हणाव, खा.
बाबा, तिला.
कुणाला
तिला तिला.
ठेवलं की सगळ्याला आता.
तुला.
हम्म.
सगळं पण.
हम्म.
तर भावांनो, आत्ता खऱ्या अर्थानं सगळं काम संपलं. ह्यांना बरड ठेवलं म्हणजे आता निवांत झालो. चला तर आता ब्लॉगचा शेवट इथंच करतो. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगत चला, आवडला शेअर लाईक करत चला. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मस्त आभाळ पण आले बघा मित्रांनो. आता फक्त पावसाचीच अपेक्षा आहे, हवा पडते काय माहिती.